मराठी निबंध माझा आवडता पक्षी. निसर्गात आपल्याला रंगीबेरंगी विविध पक्षी पाहायला मिळतात. चिमणी, कावळा, बगळा, कोकिळा, पोपट, कबूतर हे पक्षी आपण नेहमीच परिसरात पाहतो. या व्यतिरिक्त सुतार पक्षी, घुबड, मोर हे पक्षीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. त्यातील माझा आवडता पक्षी मोर आहे. मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे. सर्वात सुंदर व रंगीबेरंगी पिसारा असणारा पक्षी म्हणून मोराला ओळखतात. मोर हा सुंदर आहेच, पण तो शेतकऱ्याचा मित्रसुद्धा आहे. मोर हा पक्षी घनदाट जंगलाच्या ठिकाणी तसेच काही शेतीच्या आजूबाजूच्या परिसरात आढळतो. मोराचे रंगीबेरंगी पिसे व डोक्यावरील तुरा त्याचे सौंदर्य वाढवतो. पिसारा फुलवलेला मोर तर सर्वांनाच आवडतो. मोर हा बागेची व निसर्गाची शोभा वाढवतो. मोराला पावसाळा ऋतू खूप आवडतो. रिमझिम पाऊस पडत असताना मोर आपला संपूर्ण पिसारा फुलवून नाचतो. मोर हा स्वतःचे संरक्षण करण्यासाठी नेहमी समूहात राहतो. इतर पक्ष्यांप्रमाणे मोराला उंच उडता येत नाही, त्यामुळे मोर जास्तीत जास्त जमिनीवरच राहतात व कधी कधी झाडावर सुद्धा पाहायला मिळतात. मोराला प्राचीन काळापासूनच खूप महत्त्वाचे मानले जाते. मोर हा पक्षी विद्येची देवता सरस्वती देवी याचे वाहन आहे व कार्तिकेय देवाचे सुद्धा वाहन आहे. तसेच भगवान कृष्णाच्या डोक्याला आपण मोराचे पीस बघतो, म्हणूनच या देवतांसोबतच मोराची सुद्धा पूजा करतात. मोराचे पीस हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. म्हणूनच मोर हा माझा आवडता पक्षी आहे. लहानपणी आपण सर्वांनीच एक गाणं नेहमी ऐकलेलं आहे. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.